नमो नमः. येत्या 7 सप्टेंबरला जे ग्रहण आहे ते गर्भवती महिलांनी त्या दिवशी काय करावं, काय करू नये याचं थोडक्यात सांगायचा आज प्रयत्न करतो. संध्याकाळच्या 7 सप्टेंबरला संध्याकाळी 5:15 वाजता या ग्रहणाचे वेध सुरू होतात. साधारण 5:15 ते रात्री 10पर्यंत वेधकाळ आहे. वेधकाळामध्ये काय काय करता येतं तर तुम्ही मलमूत्रत्याग म्हणजेच संडासला, बाथरूमला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, पाणी पिऊ शकता. जास्त जर भूक लागत असेल, त्रास होत असेल तर लिंबू सरबत किंवा दूध, तुम्ही दुधाचा आहार तुम्ही घेऊ शकता. आता बसण्याचं बऱ्याच ठिकाणी मी बघतो, बसण्याचं आसन, पाय दुमडून बसायचे नाही, सोडूनच बसायचं, असं बऱ्याच प्रकारे सांगण्यात येतं, पण त्याच्यात कुठेही तथ्य नाही आहे. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटत असेल तसं तुम्ही बसावं. कॉटवरती भिंतीला टेकून पाय सोडून बसणार असाल तर तसं बसता येतं, जमिनीवर पाठ घेऊन बसणार असाल तर तसंही बसता येतं. तुम्ही कॉटवर झोपून राहणार असाल तर झोपूनही राहू शकता. फक्त डोळे बंद करून तुमचं नामस्मरण चालू करावं. साधारण 10 ते 1:30 वाजल्यापर्यंत हा ग्रहण काल आहे. ग्रहण काळामध्ये शक्यतो टॉयलेटला जाणं, बाथरूमला जाणं, कसल्याही प्रकारचं म्हणजे आहार घेणं, पाणी पिणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. पण तुम्हाला कसल्याही प्रकारची कंडिशन असेल, डॉक्टरांनी सांगितलं असेल, तुम्हाला स्वतःला वैयक्तिक कसल्या प्रकारचा आजार असेल किंवा तुम्हाला तेवढा वेळपर्यंत शक्य नसेल तर मलमूत्रत्याग करणं तुम्ही अगदी खूप कंट्रोल करून थांबवू नका, जेणेकरून तुमच्या जीवाला पुढे धोका होत असेल तर तुम्ही ते न पाळावं. अगदीच शक्य होत नसेल तर पाणी, लिंबू सरबत तुम्ही ग्रहण काळामध्ये सुद्धा सेवन करू शकता. हे अगदी शक्य नसेल त्यांच्यासाठी मी सांगतोय, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी हे ग्रहण पाळावं आणि ज्यांचा याच्यावरती विश्वास नाही आहे त्यांनी आपल्याला पाहिजे ते करावं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, 5:15 ते 10पर्यंत तुम्ही पाणी पिऊ शकता, मलमूत्र त्याग करू शकता, खूप भूक लागली असेल तर दूध पिऊ शकता. बसण्यासाठी आसन वगैरे नाही आहे, तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे खुर्चीत बसू शकता, पाटावरती बसू शकता किंवा सरळ झोपू शकता. ग्रहण काळातसुद्धा तुम्हाला जर बसून राहणं शक्य नसेल तर सरळ कॉटवरती आडवं झोपा, डोळे बंद ठेवा आणि नामस्मरण करा. नामस्मरणासाठी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा श्लोक म्हणावा किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. शक्य तितकी तेवढी माहिती सांगायचा प्रयत्न केला. अजून काही विषय असेल तर मला मेसेज करा. धन्यवाद.